हाय एव्हरीवन, सगळ्यात अगोदर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि हॅपी संडे. तर आज आहे रविवार आणि बघा सकाळच्या नाश्त्याची तयारी चालू होती आणि आज नाश्ता बनवणार होते बालाजी. सो आज त्यांना सुट्टी होती, सो म्हटले चला आजचा नाश्ता मी बनवतो. सो बघा त्यांनी नाश्ता बनवायला स्टार्ट केला आहे आणि आज नाश्ता म्हणजे पोहे बनवणार आहेत ते. आमच्या दोघांसाठी पोहे बनवायचे आहेत आणि वेदांतला उपमा बनवायचा आहे, कारण वेदांतला पोहे अजिबात आवडत नाहीत, त्यासाठी त्याला वेगळं बनवावंच लागतं पोहे असले की. आणि मग बघा त्यांनी पोहे घेतले, चाळणीमध्ये चाळून वगैरे घेत आहेत वाटतं. ॲक्च्युली मी पण नव्हते तिथे बघायला काय चालू आहे त्यांचं. मला आंघोळ करायची होती आणि आज रविवार असल्यामुळे कसं जरा निवांत होतं, सो त्यामुळे मला डोकं पण धुवायचं होतं, म्हणजे केस धुवायचे होते. सो त्यासाठी मी नव्हते तिथे बघायला त्यांनी कसं कसं केलं. डायरेक्टली मी व्हिडिओ शूट करायला लावला होता आणि ते त्यांचं चालू होतं. सो बघा नंतर नाश्ता बनवत बनवत वेदांचा ब्रश पण थोडासा करून दिला. नंतर तो म्हटला वाटतं मी करतो, सो मग त्याने केलेला आहे त्याचा ब्रश, नाहीतर रोज मला करून द्यावा लागतो. सो त्याला ब्रश आज म्हटला, आज पप्पा तुम्ही घरी आहेत तर तुम्हीच करून द्या माझा ब्रश, रोज मम्मी करत असते, आज तुम्ही करा. कसं सुट्टी असली की त्याला सगळी त्याचे कामं त्याच्या पप्पाकडून करायचे असतात आणि रोज माझ्याकडनं गपचूप करून घेतो, कारण पर्याय नसतो ना त्यासाठी. नंतर किचन ओट्यावर जाऊन बसला आणि तो पण बघत आहे कसं बनवत आहेत कसं नाही ते, कारण तो पण शिकेल लवकरच, त्यासाठी कधी हेल्प करायची असली तर करेल तो पण. आणि बघा नंतर पोहे वगैरे चाळून घेतले, धुवून घेतले. आणि बघा कढई ठेवली, तेल टाकलं कढईमध्ये, जिरे मोहरी टाकून घेतली, नंतर शेंगदाणे टाकले आणि कांदा तर ऑलरेडी कट करून घेतलाच होता सुरुवातीलाच बघितलं. आणि नंतर कांदा ॲड केला, पोहे टाकले, त्यामध्ये कढीपत्ता आणि मीठ टाकून हलवतायत. छान करतात तसे पोहे, माझ्यापेक्षा पण छान बनवतात ते पोहे. आणि त्यांना पोहे करायलाही आवडतात आणि खायलाही खूप आवडतात उपम्यापेक्षा. सो तर कसं कधी कधी दुसऱ्यांच्या हातचं खायला पण छान वाटतं, आपल्याच हाताचं नेहमी नेहमी खाऊन खूप कंटाळा आलेला असतो आपल्याला, पण थोडासा बदल जेवणामध्ये पाहिजे असतो आणि चव पण थोडीशी वेगळी पाहिजे असते. सो आणि कसं ते सुट्टी वगैरे असल्यावर किंवा असं ड्युटीवरून घरी आल्यावर पण ते बनवत असतात जेव्हा त्यांचा मूड असेल तेव्हा. असं नाही की फक्त संडेला, असं एरवी पण ते बनवतात काही ना काही. मीच त्यांना नको म्हणत असते, कारण कसं आणि ॲक्च्युली ह्यांना सगळा स्वयंपाक बनवता येतो, म्हणजे पुरणपोळ्या वगैरे नाही, पण बाकी सगळं येतं बनवायला. चपाती, भाजी, इडली, सांबार, डोसे हे सगळं बनवतात ते. जेव्हा मी गावाकडे होते ना तेव्हा वेगवेगळे आयटम रोज बनवून खात होतात ते. आणि मग तेव्हा ते सगळं शिकले. आणि कसं अगोदर पण लग्नाच्या अगोदर पण कसं बॅचलर असल्यामुळे ते करूनच खायचे. मेस वगैरे काही इकडे नव्हती, सो त्यासाठी मग घरीच बनवायचे पूर्ण रूममेट आणि ते सगळे मिळून. आणि मग तेव्हा सगळा स्वयंपाक येते, तेव्हापासून त्यांना येतं आहे सगळा स्वयंपाक बनवायला, कुठेच काही अडचण येत नाही. आणि लास्ट टाईम वेदांच्या वेळेस पण मी गावाकडे खूप दिवस राहिलेले होते, तेव्हा पण त्यांनी स्वतः बनवून खाल्लेलं होतं. सो त्यांना काही वाटत नाही करायला, रोज रोज जरी करायचं म्हटलं तरी ते करू शकतात. आणि बघा पोहे तयार झालेले आहेत. नंतर मग वेदांतला उपमा खायचा होता, त्याला उपमा बनवतात. आणि वेदांतला कसं एकदम सिंपल फक्त कढीपत्ता आणि मोहरी टाकलेला उपमा आवडतो आणि थोडा पातळ असायला पाहिजे तेही. सो तसाच त्यांनी बनवलेला आहे. आणि बघा नंतर प्लेटमध्ये ओतला आणि कढई बेसिनमध्ये ठेवून दिली, त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवलं का नंतर धुतानी इझी जातं आपल्याला, सो त्यासाठी. आणि नंतर पोहे पण घेतले, पाणी घेतलं, प्लेट्स घेतल्या, सगळ्या गोष्टी आज त्यांनी मॅनेज केलेल्या आहेत. आणि बघा ताटामध्ये वाढून घेत आहेत, लिंबू घेतलेला आहे, फक्त चमचे विसरलेले आहेत त्यांनी, चमचे आणलेले नाहीत कारण त्यांना हाताने खायला खूप आवडतं, चमच्याने कधीच खात नाहीत ते कोणतीच वस्तू. आणि मला कसं हाताने खायला कोणतीच वस्तू आवडत नाही, चमच्यानेच आवडते. चपाती भाजी सोडली तर मी प्रत्येक गोष्ट प्रत्येक पोहे असो किंवा उपमा असो काहीही असो चमचाच लागतो मला. सो बघा त्यांनी लिंबू पिळून घेतलेलं आहे आणि वेदांचं चालू होतं, मला पण लिंबू पिळा उपम्यामध्ये, सो त्यांनी थोडंसं त्याला पण टाकलेलं आहे. आणि बघा नंतर माझी आंघोळ झालेली आहे. आंघोळ झाली नंतर मेकअप वगैरे करते मी, तोपर्यंत त्यांनी स्टार्ट केलेलं आहे नाश्त्याला. आणि बघा रेडी टू ईट आहे माझी प्लेट, फक्त <laughs> खाण्याची बाकी आहे आता. तर खरंच खूप भारी वाटतं असं कधीतरी काहीतरी बदल घडतो तेव्हा. आणि कसं इकडे आपल्याला कोण करून देणार ना, पण हे देतात आमच्याकडे. आईकडे गेल्यावरच आपल्याला आयतं खायला मिळतं, पण तर तेवढ्या बाबतीमध्ये माझं नशीब आहे, छान मला भेटतं खायला केव्हा केव्हा असं आयतं. आणि मी त्यांना म्हणत होते छान पोहे केले आहेत तुम्ही म्हणून, आणि खरंच त्यांनी खूप छान पोहे बनवलेले आहेत. आणि फक्त कोथिंबीर टाकायचे विसरले आहेत त्यांनी, ॲक्च्युली होती कोथिंबीर पण त्यांनी टाकलेली नाही, माहीत नाही का नाही टाकली ते. नंतर मी त्यांना म्हटलं कोथिंबीर होती पण का नाही टाकली, तर म्हटले नाही टाकली. सो बघा मस्त चालू आहे नाश्ता आमचा असा.
आणि नंतर ह्यांना जायचं होतं वेदांची कटिंग करायला. सो नाश्ता झाल्याच्या नंतर त्याला घेऊन गेले आणि वेदांचं चालू होतं मला कटिंग नाही करायची, पण वेदांची मंगळवारपासून स्कूल स्टार्ट होणार आहे, सो त्यासाठी तर करावीच लागणार होती. तर बघा, आज मी केस धुतलेले आहेत, सो मला त्यासाठी वेळ लागला आणि मग नंतर बघा नाश्ता झाला आणि आता देवपूजा बाकी राहिलेली होती आणि कपडे पण बाकी होते. ॲक्च्युली कपडे मी आज धुणारच नव्हते, कारण आज खूप कंटाळा आलेला होता. म्हटलं चला आज थोडेच कपडे पण आहेत, सो उद्या धुवून घेऊ, आजचे आणि उद्याचे म्हणून ठेवलेले होते. मग तोपर्यंत ते बाहेर गेलेले होते. म्हटलं चला आपली देवपूजा करून घ्यावी, सो मी करत होते. आणि कसं नाश्ता झालेला आहे तरी पण मी देवपूजा करत असते. रोजही माझं असंच असतं की नाश्त्याच्या अगोदर किंवा म्हणजे खाल्ल्याच्या नंतर काही पूजा वगैरे करायचं नाही, असं काही मी रूल्स पाळत नाही. जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा मी करत असते. कधी कधी तर मला संध्याकाळी पण मी करत असते पूजा, 4-5 वाजता पण मी करत असते. कारण कसं सकाळी वेदांची स्कूल असते लवकर, सो त्यासाठी मला सकाळी देवपूजा करणं शक्य होतच नाही कितीही प्रयत्न केला तरी. आणि जरी झालाच मग तरी पण मी तेवढ्या वेळेत मग करून घेत असते, नाही तर अदरवाईज नाहीच, म्हणजे होतच नाही मला करणं. सो त्यासाठी मग जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी असं काही रूल्स वगैरे कोणते फॉलो करत नाही. आपल्याला जसं जमेल तसं करत राहायचं फक्त आणि मनातून करायचं. कसं एक एक तास दोन दोन तास पूजा करत राहायचं, पण आपलं मनच व्यवस्थित नसेल तर काय उपयोग ना त्या पूजेचा. सो मग आणि माझ्याकडे देव पण काही जास्त नाहीत, फक्त एक गणपतीची मूर्ती आहे, ती पण गेल्या वर्षी गणपती बसवला होता आम्ही, ते ठेवलेली आहे. आणि कसं मला खूप आवडलेली होती, त्यामुळे मला विसर्जन करण्याचा आमचा मूड झालाच नाही. म्हटलं नको, आपण याला रोज देवाऱ्यामध्ये ठेवून त्याची पूजा करू आणि जमलं तर मग पुढच्या वर्षी त्याचं विसर्जन करू असं ठरवलं होतं. नंतर मग स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आहे आणि एक लक्ष्मीचा आहे आणि नंतर तिरुपतीचा बालाजीचा एक आहे. सो बघा अशी पूजा केलेली आहे मी. नंतर पूजा झाली आणि आता वेळ होती भांडे धुवून घेण्याची. सो बघा नाश्त्याचे आणि चहाचे भांडे बाकी होते, जास्त काही नव्हते, थोडेच होते. सो जेव्हाचे तेव्हा धुतले म्हणजे कसं व्यवस्थित होतं. तर बघा आता सगळं आवरून झालेलं आहे आणि आता जायचं आहे मॉलमध्ये. वेदांत रेडी झालेला आहे इकडे, मी पण झालेली आहे आणि वेदांचे पप्पा पण झालेले आहेत. सो चला बघा, सडनली ठरलं मॉलमध्ये जायचं, कारण नंतर शाळा चालू झाल्यावर वेदांची जाता येणार नाही. सो म्हटलं चला आज संडे आहे, सो जाऊन यावं म्हणून प्लॅन केलेला आहे. सो चला भेटूया मॉलमध्ये.
नको, मला घेतलं नाही मध्ये, काय करायचंय? तर बघा, जायला निघालात फायनली. आणि नंतर स्टॉपवर जायचं होतं. स्टॉपवर जायला 10 मिनटं लागतात आणि इकडे बस लवकर आलेली नव्हती, सोबत बसची वाट बघावी लागली होती आम्हाला. आणि नंतर बघा, बसमधून येताना मला काही शूट करायला जमलंच नाही, कारण बसमध्ये खूप गर्दी असल्यामुळे आम्ही ॲक्च्युली उभं राहून आलात, त्यामुळे नाही जमलं. आणि बघा, हा आहे मॉल आणि या मॉलचं नाव आहे गोपालन मॉल. खूप लांब आहे ॲक्च्युली घरापासून, पाऊण तास लागला असेल आम्हाला यायला इकडे. आणि आम्ही नेहमी याच मॉलमध्ये येतो, कारण छान भेटतं इथे. फायनली मॉलमध्ये आलेला आहेत. आणि बघा, इकडे लगेच वेदांत उभारला होता फोटो काढण्यासाठी. नंतर त्याला गाडी दिसली आणि त्याला बसायचं होतं गाडीमध्ये. मॉलमध्ये केव्हाही आलं का तो अगोदर हेच काम करत असतो. मॉलमध्ये हे गाडी सर्च करत असतो, कुठे आहेत कुठे नाही. आणि त्याला दिसली का मॉलमध्ये सॉरी गाडीमध्ये बसल्याशिवाय त्याला दुसरं काही सुचतच नाही. सो त्यासाठी. आणि नंतर बघा, हा मॉलमधला व्ह्यू आहे असा. नंतर आम्ही फर्स्ट फ्लोअरवर वरती आलेलो होतो बघा. नंतर इकडे आपलं मोर नावाचं एक ग्रोसरी वगैरे सगळं भेटतं तिकडे. म्हणजे ऑल प्रोडक्ट्स असतात, कपडे असतात, ग्रोसरी असते, सगळं भांडे वगैरे सगळं मिळतं या ठिकाणी. सो नंतर इथे वेदांत आणि वेदांतचे पप्पा सॉक्स घ्यायले होते त्याच्या पप्पाला. आणि इकडे वेदांतला घ्यायची होती वॉटर बॉटल. नंतर बघा, इकडे मला पायपुसण्या घ्यायच्या होत्या ॲक्च्युली, पण मला भेटल्या नाहीत कारण खूप कॉस्टली होत्या. नंतर इथे वेदांतला दिसला एक गेम, त्याने हा गेम खेळला, एन्जॉय केला या गेमबरोबर बघा. नंतर मी इथे भांड्याच्या सेक्शनमध्ये गेलो होतो, तर तिथे कढई दिसली स्टीलची आणि त्या कढईची किंमत बघूनच माझं म्हणजे डोकंच फिरलं. नंतर हे स्पून घेतलेले आहेत मी ब्रासचे. छान आहे का? इथे बघा, आम्ही ट्रॉली घेतलेली नव्हती, सो सगळं सामान जमा करून माझ्या हातामध्ये ठेवलेलं होतं. आणि नंतर जास्त सामान झालं की माझ्या हातामध्ये काही बसेना, एक एक सामान खाली पडायला लागलं. नंतर वेदांतच्या पप्पाने ट्रॉली घेऊन आले, मग त्यामध्ये टाकलं. नंतर वेदांत त्याचे ड्रामे कुठेही चालूच असतात, त्याचं काही बंद नसतं. नंतर इथे आम्ही चिप्स खात बसला होता, थोडं भूक लागल्यासारखी झाली होती.
नंतर फायनली घरी आलात आणि घरी आल्याच्या नंतर काहीच मी केलं नाही, सामान वगैरे तसंच ठेवलं होतं. पण वेदांतने काढून ठेवलाच होता हा पसारा, मी उद्या काढणार होते. तर बघा काय काय घेऊन आले. ड्रायफ्रूट्स आणलेले आहेत, मखाणे आणलेले आहेत वेदांसाठी, नंतर स्पून, सॉक्स एवढं.